नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. उपमुख्यमंत्री पोहोचण्याआधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे यवतमाळ येथे आंदोलन. आंदोलन करणारे शिवसैनिक पोलिसांच्या ताब्यात. शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये प्रति महिना देण्यास महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकार फेल गेल्याच्या निषेधार्थ यवतमाळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर विविध घोषणा लिहिलेल्या फलकाला अंगावर घेऊन शिवसैनिकांनी आंदोलन केले. आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे यवतमाळला पोच पोहोचण्याआधीच शिवसेना उद्धव साहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व आजी माजी लोकप्रतिनिधींनी यावेळी आंदोलन केले. या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे, जिल्हा प्रमुख किशोर इंगळे, जिल्हा प्रमुख संजय निखाडे, उपजिल्हा प्रमुख प्रमोद भरवाडे, Digras शहर प्रमुख राहुल देशपांडे, नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, माजी नगरसेवक केतन रत्नपारखी, युवा सेना उपजिल्हा प्रमुख प्रज्योत अरगडे, उपशहर प्रमुख राहुल धुळधुळे यांच्यासह अनेकांना यवतमाळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
या सरकारचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. आवाज कुणाचा?
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. भवानी, आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? उद्धव साहेब ठाकरे यांचा.